जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 8:30. तर सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर आज आहे दीप पूजा. तर बघा, आज किचनमध्ये चालू केलेलं ब्लॉग. तर इकडे बघा, सोनालीचं पूजा होत आलं आहे, सगळं मांडामांडी झालं आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा मित्रांनो, सोनाली किती छान देवघर सजवले. Good morning madam.
Good morning.
बघा किती स्माईल भारी वाटते. या तर स्माईलवर मी फिदाव. हे बघा मित्रांनो, किती सुंदर सजवले माझ्या बायकोनं. मोरया. तर मित्रांनो बघा, मी या सोनालीवरून निघालो आहे आता मल्लिकार्जुन मंदिरला. तर चला मग, बघा कसं दिसते पिंकी आमची. Pink pink. चला, पिंक आणि व्हाईट सूट सूट होते दोघांना पण. चला मग, चल. तर मित्रांनो बघा, चालले सोनाली देवघरात. बघा, आलोय मंदिरात. हे खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, इकडे बघा नंदी महाराज.
इकडे बघा, असं फोटो आहे देवाचा. चला, अशा प्रकारे बघा पूर्ण मंदिर आहे, मोठं मंदिर. जरा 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 मोबाईल जरा, चला मग.
बेल चांगलं बघून व्हायला.
तिकडे बघा महादेव आहेत आणि गणपती बाप्पा इकडे मंदिर. तर असं प्रदक्षिणा घालायचं पूर्ण इकडून बघा, तिकडे जायचं पुढं आता. तर मित्रांनो बघा, प्रदक्षिणा घालायचं, दर्शन झालं आहे मस्त. आता बघा मंदिरचं प्रदक्षिणा घालू. तिकडे पण बघा देव आहेत बघा. इकडे पण सगळे इकडे सगळे देव आहेत इकडे. इकडे पण महादेव आहेत. असं बघा पूर्ण मंदिर आहे इथं, मोठा परिसर. तर मित्रांनो बघा, दर्शन झालंय, बसलो मी सोनाली बघा इथं. तर एकदम मस्त फ्रेश वातावरण एकदम. कसं वाटतं मंदिर?
मस्त प्रसन्न.
तर थोडं चला मग, थोडंसं आभाळ आलं आहे आता, कधी काय पाऊस येतो काय सांगता येत नाही.
हे बघा, मंदिरात असे एकदम झाड आहेत एकदम. इकडे बघा, मस्त हिरवेगार झाड आहेत. बघा, आभाळ असं आलंय पूर्ण, कसं दिसतो शिखर.